बघा, हे जे गणित सोडवायचं आहे त्याच्या आधी दोन नोट मी तुम्हाला सांगणार आहे. पहिली नोट अशी की हा परीक्षेत जर स्वतः मला परीक्षेत प्रश्न आला असता तर कदाचित मी 5 ते 10 मिनटं वाया घातली असती आणि गणित सुटलं असतं परीक्षेमध्ये, कारण की ते प्रेशर असतं. ते मी सांगू शकत नाही की माझ्याकडून सुटलं पण असतं की नाही. पण आता मी माझं डोकं शांत आहे, मी त्याला 5-6 वेळेस सोडवलं, कन्सेप्ट डोक्यामध्ये घेतला, त्यानंतर तुम्हाला एक्सप्लेन करत आहे. ठीक आहे. दुसरा नोट असा आहे की काही ग्रुपवरती किंवा क्लासवाल्यांनी काय केलेलं आहे, इथे गणित फिरवलेलं आहे. 40 लिटर 240च्या ऐवजी 40 लिटर केलेलं आहे आणि हे जे आहे 128च्या ऐवजी इथे काय केलेलं आहे, 28 लिटरचं आहे. तर हा प्रश्न एक्झिट म्हणजे असा प्रश्न नाहीच आहे. ठीक आहे. पहिलं दुसरी नोट कळाली की हा जो प्रश्न बनवलेला आहे त्यांनी 40 लिटरच्या कंटेनरमधून हे जे केलेलं आहे आणि इकडे 28 लिटर जो फरक आहे तो नसून तो प्रश्नच नाही आहे. त्याला जर प्रश्न बनवायचा असेल, समजा भंडारा पोलीस भरतीचं काढून टाकलं आपण, तर त्याला हा प्रश्न 8 लिटरवरती बनवू शकतो. ठीक आहे, 8 लिटरवरती प्रश्न हा बनवू शकतो, त्यावेळेस तुम्ही Xची किंमत काढू शकता. ठीक आहे, आता कळालं. मी दोन्ही पद्धती किंवा दोन्ही टाईपचे गणितं सोडून समजून सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला हे गणित व्यवस्थितरित्या समजून जाईल. ठीक आहे, दोन्ही नोट कळायला असतील तर आता गणित सोडवायकडे जाऊया. काय दिलेलं बघा, 240 लिटरच्या कंटेनरमधून X litre दूध काढून घेतले. आता सगळ्यात पहिले मी ट्रिक सांगत असतो, पण इथे गणित खूप मोठं होणार आहे, तर आपण काय करणार आहोत, पहिले कन्सेप्ट समजून घेणार आहे, कारण की ट्रिक थोडीशी ट्रिकी आहे, तुमच्या डोक्यात जाईल नाही जाईल, कारण की माझ्याच लवकर डोक्यात नाही गेली, तुम्हाला काय सांगू मी, जी वास्तविकता आहे ती वास्तविकता आहे, पण मी स्वतः बनवलेली ट्रिक आहे, असं काही मोठं हे नाही, म्हणजे दुसऱ्या गोष्टींवरती बनवलेली. बघा काय दिलेलं, 240 लिटरच्या कंटेनरमधून. आता समजा हे जर कंटेनर आहे 240 लिटरचं, किती लिटरचं आहे, 240 लिटरचं. त्यांनी काय म्हटलं, ह्या कंटेनरमधून X litre दूध काढलं, मग दूध किती होतं याच्यामध्ये टोटल 240, पूर्ण कंटेनरच्या कंटेनर हा 240 लिटरने भरलेला होता. 240 लिटरच्या कंटेनरमधून X litre दूध काढले, मग मी म्हणतो की इथे कुठेतरी X litre दूध असेल, एवढं X litre दूध आहे. हे यांनी काय केलं, पहिले काढून घेतलं, X litre काढून घेतलं, म्हणजे ह्याच्यामध्ये दूध किती राहिलं असेल टोटल, जर कंटेनरमधून X litre दूध काढलं तर तुम्ही काय म्हणाल की आता त्याच्याकडे राहिलं असेल 240 वजा X दूध राहिलं असेल. नंतर त्यांनी टाकताना काय केलेलं आहे, ह्याच्यामध्ये दुधाच्या ऐवजी X litre काय टाकलेलं आहे, पाणी टाकलेलं आहे. मग एक तर गोष्ट क्लिअर झाली की पहिल्या स्टेपमध्ये त्यांनी काय केलेलं आहे, हे जे 200 लिटरचं कंटेनर आहे ह्याच्यामध्ये पूर्ण दूध होतं. आता पहिल्या स्टेपमध्ये त्यांनी काय केलं की X litre पाणी काढून घेतलं, म्हणजे X litre दूध काढून घेतलं, म्हणजे आता दूध राहिलं त्यांच्याकडे 240 वजा X, 240 वजा X एवढा पार्ट त्याच्याकडे काय राहिलं आहे, दूध राहिलं आहे. एवढं काय राहिलं आहे, दूध.
ठीक आहे. आणि हे जे X litre परत टाकले त्याने, हे काय झालेलं आहे? पाणी टाकलेलं आहे. ठीक आहे, एक पहिली प्रोसेस तर कळाली. आता मिश्रणाचे 20% काढून, आता मिश्रण म्हटलंय बरं का, मिश्रण का म्हटलं? कारण की ह्याच्यामध्ये दूध आहे आणि प्लस हे पाणी पण आहे, दूध आणि पाणी आहे. मग आता समजा की हे कंटेनर आहे जो आधीचा 240 आहे तो 240चाच आहे, पण आता ह्या 240मध्ये काय आहे? दूध आणि पाणी मिक्स आहे. ज्यावेळेस म्हणत आहे की ह्याचे 20% काढून ह्याचे जर 20% काढले, ह्याचा अर्थ ह्या दुधातून पण काय झालेलं आहे? 20% दूध निघून गेलेलं आहे. किती टक्के दूध निघून गेलेलं? 20%. बघा, मिश्रणातून जो पर्सेंटेज बाहेर पडेल तो दुधातून पण तेवढाच पडेल आणि पाण्यातून पण तेवढाच पडेल, म्हणजे समान पर्सेंटेज बाहेर पडतील. कधी पण लक्षात ठेवा, हा कन्सेप्ट सगळ्यात महत्त्वाचा आहे. जर मी ह्याच्यातून 20% काढले, म्हणजे पूर्ण मिश्रणातून 20% काढले, तर दुधाचे हे जे दूध उरलं होतं आधी, हे बघा, हे पहिल्या स्टेपमध्ये काय झालं, एवढं दूध उरलेलं आहे, ह्या दुधाचे 20% पण बाहेर जाईल आणि ह्या पाण्यातले पण 20% बाहेर जाणार आहे. मग उरतील किती? तर तुम्ही काय म्हणाल की 240 वजा X हे जे दूध आहे, जर ह्याचे 20% बाहेर काढले तुम्ही, ह्याचे 20% बाहेर काढले तर तुमच्याकडे चे 80% राहतील. काय किती टक्के राहतील? तर ह्याचे 80% राहतील. ठीक आहे, ह्याचे 80% राहिले तर पाण्याचे सुद्धा तुमच्याकडे किती टक्के राहतील? तर एक्सचे 80% राहतील, पाण्याचे पण 80% राहतील. आता आपण नेक्स्ट स्टेपमध्ये काय म्हटलंय, हे जे 20% काढलंय ह्याच्या जागी यांनी काय केलेलं आहे, 20% काय केलेलं आहे, पाणी टाकलेलं आहे. काय केलं? पाणी टाकलं. परत एकदा पाणी टाकलं. ठीक आहे, मग परत एकदा पाणी टाकलं म्हणजे हे जे पाणी होतं शेवटी, हे बघा, हे जे पाणी होतं पहिले तर X होतं, आता दुसऱ्या स्टेपमध्ये त्याचं एक्सचे 80% झाले, म्हणजे याचे 80% झाले, पण ह्या पाण्यामध्ये काय वाढलं आहे, 20% वाढले. कशाचे? तर ह्या पूर्ण कंटेनरचे 20% त्याने बाहेर काढलंय आणि त्याच्या जागी पाणी टाकलंय. मग 240चे 20%, 240चे 20%, मग काय करतो आपण, यांचा गुणाकार करतो. चाची चाचे चाचे आले की 20% म्हणजे काय, 20, हे 2 0 कटले, हे 2 0 कटले, किती झाले 48. मग ह्याच्यामध्ये अजून पाणी किती ॲड झालं, 48. बघा दुसऱ्या स्टेपमध्ये आपण जे केलं हे 20 लिटर टाकलंय. ठीक आहे, इथंच गणित संपलेलं आहे. इथं जे तुम्हाला सांगायचं होतं त्या गोष्टी संपलेल्या आहेत. आता डायरेक्ट गणित सोडवायला घ्यायचं. हे फॉर्मेशन झालं, ठीक आहे, एवढं फॉर्मेशन झालं.
आता काय म्हटलेलं आहे, हे जे दूध आणि पाणी राहिलेलं आहे ह्याच्या प्रमाणातील जो फरक आहे, फरक कसा काढतो आपण, वजाबाकी करून. वजाबाकी करून हा जो आहे तो 128 लिटर आहे. फक्त एवढंच सॉल्व करायचं आहे. 80% म्हणजे किती, तर 80 भागीला 100 कशाचे, तर 240 वजा एक्सचे, वजा हे किती आहे 80% म्हणजे 80 भागीला 100. बघा एक अजून इथे एक ट्रिक सांगतो मी, जी भरपूर विद्यार्थ्यांना माझ्या माहिती असतील पण तुम्हाला सांगतो. 80% टक्केवारी दिसली तर काय करतो आपण, भागीला 100 करतो. 80 भागीला 100, तर ह्याला याला भाग दिला तर किती येणार आहे, 4/5. मग 4/5 येणार आहे. किती येणार आहे, 4/5 येणार आहे. मग हे जे 4/5 आले ह्याचा अर्थ काय, जर 5 म्हणजे पूर्ण भाग जर तुमचा 100% असेल तर वरचे 4, 5चा चौथा भाग म्हणजेच 80% असतो. मग ह्या 80%ला तुम्ही डायरेक्ट 4/5 सुद्धा लिहू शकता. काय लिहू शकता, म्हणजे या 80%ला मी डायरेक्ट 4/5 लिहितो. बघा 240 वजा एक्सचे 80% म्हणजे 240 वजा 4 X याचे किती, तर 4/5 म्हणजे 80% होतील. सेम तसंच एक्सचे 80% म्हणजे 4/5 गुणिला X अधिक 48, हा काय झाला, हे पाणी झालं, हे दूध झालं, हे पाणी झालं, यांचा जो फरक आहे तो किती येणार आहे, 128. मग आता ह्याला सॉल्व करून घेऊ, किती येणार आहे बघा, 240 4 गुणिला 240 वजा 4x वजा 4 गुणिला X छेदामध्ये 5. इथे बघा वजाचं चिन्ह जशाल तसं ठेवतो, हा जो 5 आहे तिकडे गुणतो पहिले, किती येणार आहे, हा 4x plus 120 नाही 240, 48 गुणिला 5, 48 गुणिला 5 किती होतील, 240 छेदामध्ये 5 बरोबर येतील 128, बरोबर 128. मग आता परत सॉल्व करू याला, किती येईल बघा, हे 4 गुणिला 240 जशाल तसे ठेवतो, तुम्हाला वाटलं तर हे करून घ्या गुणाकार, नसेल तर तसंच ठेवा. बघा आता यांचा छेद समान झाला आहे, यांचा छेद समान झाला, मी डायरेक्ट लिहितो 4 गुणिला 240 वजा 4x, वजाचं चिन्ह ह्याच्यामध्ये सोडलं तर हे वजाचं चिन्ह इथे गुणिला होईल, वजा वजा अधिक परत वजा, वजा 240 छेदामध्ये किती आहे, दोघांचा छेद समान आहे, डायरेक्ट 5 लिहिला मी, बरोबर 128. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा काय होईल की हे 240 गुणिला 4 आहे वजा 240, म्हणजे आपण जर असं म्हटलं की हा जर वाय मानला मी 240ला जर वाय मानला तर 4y वजा y, 4y वजा y, तर किती लिहितो आपण, 3y लिहितो. म्हणून मी इथे डायरेक्ट लिहितो की ह्या दोघांची जर मी वजाबाकी केली तर 3 गुणिला 240 येईल, वजा 4x वजा 4x किती होतील, वजा 8x येतील. हा जो छेदातला 5 आहे आपण तिकडे जर पाठवला तर हा गुणाकारात जाईल, 128 गुणिला 5.
मग इथे बघा 3 गुणिला 240, इथे किती येईल? 24 त्रिक 72 म्हणजे 720 वजा हा जो 128 गुणिला 5 आहे हा इकडे पाठवूया. हा किती येणार आहे इकडे जर पाठवला तर इथे बघा यांचा गुणाकार करून 5 8 40, हातचे 4, 5 दुनी 10 आणि 4 14, हातचा आला 1, 5 आणि 1 6, 640. हा वजा 8x तिकडे जर पाठवला तर हा प्लस होत असतो. मग 8x बरोबर किती होतील? 8x बरोबर या दोघांची वजाबाकी केली तर ती येणार आहे 80. X बरोबर 80 छेदात 8 बरोबर किती येणार आहे? 10. मग एक्सची किंमत किती आली? 10 लिटर. एवढं जे मिश्रण आहे एक्सची किंमत पहिले जे काढलेलं आहे त्याचं उत्तर किती आलेलं आहे? X बरोबर 10. हा झाला कन्सेप्ट. आता ट्रिक बघा, ट्रिकला पण थोड्या गोष्टी कन्सेप्टनेच सोडवावं लागतील. आता मी जर असं म्हटलं समजा की माझ्याकडे आहे ना 5 लिटर काय आहे मिश्रण आहे, सॉरी 5 लिटर दूध आहे सुरुवातीला, ठीक आहे, 5 लिटर दूध आहे. मी त्यातलं एक भाग काढला, एक भाग काढला आणि त्या जागी पाणी टाकलं, 1 लिटर काढलं. माझ्याकडे 5 लिटर दूध आहे, त्यातला 1 लिटर काढला तर तुम्ही काय म्हणाल की त्याच्यामध्ये दूध किती राहिलं? फक्त 4 लिटर. म्हणजे हे जे सुरुवातीचे दूध आहे बघा, सुरुवातीचे दूध आहे, हे जे सुरुवातीचे दूध आहे ते आहे 5 लिटर. शेवटी आता जर मी काढलं, हे दूध जर काढलं तर माझ्याकडे किती लिटर दूध राहिलं शेवटी? 4 लिटर दूध राहिलं. आणि हा जो फरक आहे मी जर पाण्याच्या स्वरूपात टाकला ह्याच्यामध्ये तर तुम्ही काय म्हणाल, ह्या दोघांमधला जो फरक आहे तो काय आहे तुमचा? पाणी आहे. ते काय आहे तुमचं? पाणी, जे किती येणार आहे? 1 येईल. ठीक आहे, ह्या दोघांमधला फरक म्हणजे शेवटी काय होणार आहे, हे सुरुवातीचं दूध आणि पाणी, सॉरी सुरुवातीचं मिक्सचर आहे पूर्ण दूध, ठीक आहे. शेवटी काय झालं, तुम्ही 4 लिटर 1 लिटर काढून टाकला, तुमच्याकडे दूध राहिले 4, पण त्याच्या जागी तुम्ही परत 1 लिटर जे काढलं आहे त्याच्या जागी पाणी टाकलं, मग तुमचं दोघांचं मिळून परत काय झालेलं आहे, सुरुवाती एवढं मिश्रण झालेलं आहे. आणि तुम्हाला काय दिलेलं आहे गणितामध्ये, दूध जे शेवटी दूध आणि पाणी राहिलेलं आहे यांचा फरक दिलेला आहे. यांचा जर फरक काढायचा असेल तर आपण कसं म्हणतो, दूध आहे इथे 4 आणि पाणी आहे इथे 1, म्हणजे फरक आला असेल 3. हा झाला कन्सेप्ट. आता ह्याला मांडणीच्या स्वरूपात करूया. ठीक आहे, मांडणीच्या स्वरूपात करूया. काय बघा, सुरुवातीचे दूध, सुरुवातीचे दूध किती आलं? सुरुवातीचे दूध, शेवटचे दूध, शेवटी दूध, नंतर काय राहील तुमच्याकडे? पाणी, नंतर शेवटी दूध आणि पाण्यातील फरक, दूध आणि पाण्याचा फरक.
ठीक आहे, एवढं तर कळालं. आता बघा ह्या गोष्टी कशा झाल्यात माहिती आहे का? पहिले जे काढला पार्ट तोच टाकला, परत सेम जो पार्ट काढला, जो क्या हो गया भाई, जो पार्ट काढला तोच पार्ट टाकला, तेवढाच पार्ट टाकला. ठीक आहे, या प्रोसेस कशा झाल्या, सक्सेसिव्ह म्हणतात याला. जसं की एक वेळेस तिकीट वाढ केली, परत तिकीट वाढ केली, तिकीट वाढावरती तिकीट वाढ केली, तर हे कसं होतं, सक्सेसिव्ह होतात, एका मागे एक होतात. जसं किमती घसरल्या, किमती घसरल्या, तोटा झाला, तोटा झाला, ह्या ज्या दोन प्रकारच्या गोष्टी होतात ह्यासाठी आपण काय एक पद्धत वापरत असतो. कशी बघा, आता X litre काढला, आपल्याला एक्सचं मूल्य माहिती नाही आहे. मग ते पहिले बघा हे मूल्य, ह्या ज्यावेळेस सक्सेसिव्ह गोष्टी असतात ह्यामध्ये तुम्ही कोणतीही गोष्ट पहिली लिहिली काय दुसरी लिहिली काय काही फरक नाही पडत. पण तुम्हाला दुसऱ्या केसमध्ये काय माहिती आहे की 20% काढला आणि 20% टाकला, मग 20% म्हणजे किती, या टक्केवारीचं चिन्ह जर तुम्हाला डायरेक्ट माहिती असेल 20% म्हणजे 1/5 होतो, तर वेल अँड गुड. ज्याला नाही माहिती त्यांना माहिती करून घ्या की टक्केवारीचं चिन्हाचा अर्थ होतो इंग्लिशमध्ये पर सेंट म्हणजे प्रति 100, म्हणून आपण भागीला 100 करतो, इथे येईल 1/5. बरं, आता ह्याचा अर्थ काय 1/5चा, तर सुरुवातीला जर तुमच्याकडे 5 दूध होतं तर त्यातला 20% भाग, 5चा एक भाग म्हणजेच काय 20% असतो, म्हणजे 1% एक जो लिटर आहे जर तो तुम्ही काढला तर तुमच्याकडे किती राहणार आहे 4. शेवटी तुमच्याकडे पाणी तुम्ही टाकणार आहात ते 1 राहील, दूध आणि पाण्यातील फरक हा 3 राहील. हे फक्त समजवण्यासाठी बरं का, हा इथे काही ते बघू शकत नाही आपण, तो फरक जो काढलेला आहे तो इथे काढू शकत नाही. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा सेकंड केसमध्ये आपण काय केलेलं आहे, सेकंड केसमध्ये आपण केलेलं आहे की X litre दूध काढून त्यात पाणी घातले. आता X म्हणजे किती आपल्याला माहिती नाही. बघा मी काय म्हटलं इथे पण हे तुमचं पहिलं दूध आहे, म्हणजे पूर्ण कंटेनरमध्ये जेवढं दूध होतं तेवढं, त्यातला एक भाग काढला आणि उरला किती, 4 भाग उरला. सेम तसंच जर एक्सची किंमत काही पण माना, म्हणजे या ऑप्शनवरनं घ्या, जर मी सुरुवातीला 12 भाग ठेवला ऑप्शनमधला तर इथे किती येतं टोटल माझ्याकडे आहे 240, 12 एक 12, 12 दुनी 24, म्हणजे जर माझ्याकडे 20 लिटर आहे, जर माझ्याकडे 20 लिटर आहे त्याचा एक भाग जर मी काढला तर तो किती येणार आहे 19 शेवटी माझ्याकडे दूध राहील. आणि सक्सेसिव्हमध्ये काय करतो आपण, या दोघांचा गुणाकार करत असतो. इथे येतील 100, इथे येतील 76, या दोघातला फरक किती आहे 24, किती येईल 24, आणि शेवटी दूध आणि पाण्यातला फरक 76 वजा 24 किती येईल 2 आणि 5 52 येईल. ठीक आहे, किती आला? 52. पण गणितात काय दिलेलं बघा, जे शेवटी फरक जो आहे तो 128 आहे, तर हा 52ला मी 128मध्ये कन्वर्ट करू शकत नाही आणि 100ला मी 240मध्ये कन्वर्ट करू शकत नाही. म्हणजे तुम्हाला हे आणि ह्या गोष्टी दिलेल्या आहेत, ह्या आणि ह्या गोष्टी दिल्या आहेत. जर तुम्ही ह्याच्यात जर करायला गेला तर हे येईल आणि इथे 18 येईल, पण हे ॲक्च्युली आपण काढत नसतो या गोष्टीमध्ये, कारण की हे शेवटी फायनल ज्या गोष्टी आहेत त्याच्यावरनं हे पाणी आणि हे दूध आणि पाण्यातील फरक हे निघत असतो. बघा आता हे तर ऑप्शन कट झाला, मग दुसरा ऑप्शन घेतला आपण 10, ज्याने भाग जाऊ शकतो अशीच संख्या ट्राय करायची आहे. बघा 10 घेतला, टोटल मिश्रण होतं 240चं, टोटल मिश्रण होतं 240चं म्हणजे 1/24, म्हणजे 24चं जर मिश्रण असेल तर त्यातला एक भाग आपण काय केलेला आहे काढून. बघा पहिले किती होता? 24 होता, आता एक भाग जो काढला तर शेवटी दूध किती राहणार आहे? 23 राहणार आहे. मग ह्या दोघांचा गुणाकार किती होतो? 120. जर मी 120 न करता ह्याला जर मला 240 करायचं असेल तर मी काय करतो, इथे 2 ने गुणतो म्हणजे इथे 10 होईल, इथे 2 ने गुणलं म्हणून इथे पण मला 2 ने गुणावं लागेल, इथे किती होईल? 8 होईल. ठीक आहे, हा किती झाला डायरेक्ट 24 गुणिला 24 गुणिला 10 म्हणजे किती होतील? 240. मग आपलं जर मिश्रण सुरुवातीचं 240 आहे असं समजा, तर त्यामध्ये दूध शेवटी किती राहिलं असेल? 8 त्रिक 24, या दोन संख्यांचा गुणाकार 8 त्रिक 24, हातचे आले 2, 8 2 16 आणि 2 18, 184 लिटर राहिलं असेल. मग दूध आणि सुरुवातीचे दूध आणि शेवटचे दूध ह्याच्यामध्ये जो फरक आहे तो काय असणार आहे तुमचं पाणी. 240 वजा 184 किती येणार आहे? 6, 6 हातचा खाली किती आला? 1 आला. इथे 14तनं किती गेले? 14तनं गेले 9, खाली उरले 14तनं 9 गेले, 14तनं 9 गेल्यावरती किती राहतात? झालं 56. ठीक आहे, पाणी किती राहिलं तुमच्याकडे? 56. आता दूध आणि पाण्यातील फरक 184 वजा 56 किती येणार आहे? 14तनं 8 आजचा वापस दिला, 18तनं 6 गेले, 12 राहिले, म्हणजे 128 लिटर. म्हणजे तुम्हाला जे दूध आणि पाण्यातील फरक दिलेला आहे तो 128, आणि इथे जो दिलेला आहे बघा सुरुवातीचं दूध हे किती आहे? 240. ठीक आहे, हा एक पद्धत झाली, सॉरी हे एक गणित सॉल्व्ह झालं. आणि दुसरं आता जे मी म्हटलं होतं सुरुवातीचं कोणतं? 40 लिटर आणि 8 लिटरवालं कोणतंवाला बघा, ह्याच्यावरनं उत्तर किती निघालेलं आहे तुमचं? Xची किंमत किती काढली होती बघा इथे 124 येण्यासाठी 10 छेद 240, 240 पैकी 10 लिटर हे काढून टाकलेलं आहे आपण. मग ते किती आहे? जे Xची किंमत आपण मानली होती ती मानली होती 10 लिटरची. ठीक आहे, आता आपलं जे गणित आहे, जे चुकीचं गणित फिरत आहे ते कसं होतं? 40 लिटर आणि इथे होतं 8 लिटर.
सॉरी 28 आहे, तर त्या 28ने गणिताचं उत्तर निघत नाही, ते 8नेच निघेल. ठीक आहे, मग त्या 8ने मी तुम्हाला इथे परत एकदा समजून सांगतो. पहिले तर ह्याचं उत्तर 10 लिटर आलेलं आहे. ठीक आहे, आता हे सक्सेसिव्ह मेथडची जी ट्रिक आहे तीच मी इथे वापरतो. बघा, सुरुवातीचे दूध किती आहे? 5, 4. ठीक आहे, सुरुवात, शेवट, पाणी आणि फरक, फरक आणि पाणी सगळ्या शेवटी कॅल्क्युलेट करायचं. आता ह्याच्यातून समजा ऑप्शन घेतो मी 40ने भाग जाणाऱ्या संख्या, 10 छेदामध्ये 40 किती आलं? 1/4 आलं. म्हणजे 4 जर माझ्याकडे मिश्रण असेल 4 लिटर, तर आता त्यातला एक भाग गेला म्हणजे 3 भाग गेला. ह्या दोघांचा गुणाकार किती येतोय? तर ह्या दोघांचा गुणाकार येतो 20, मला पाहिजे 40. मग मी काय करतो, परत कुठेतरी 2ने गुणा, इकडे गुणा, तिकडे गुणा, काय फरक नाही पडत. इथे 2ने गुणला हा 10 आला, इथे वरती 2ने गुणला म्हणून इकडे पण 2ने गुणावं लागेल, 8 आला. इथे किती झाला? 40. इथे किती झाला? 8 त्रिक 24. ह्याच्यामधला जो फरक आहे तो किती आहे? 6, 16. ठीक आहे, हा किती आला? 16. आणि हे काय आलं तुमचं शेवटी पाणी. ही जी प्रोसेस झाली ह्यानंतर तुमच्याकडे शेवटी सुरुवातीला जर तुमच्याकडे 40 लिटर दूध होतं तर शेवटी पूर्ण जे भांडं दोन वेळेस जे प्रक्रिया केला, पहिला X काढला नंतर 20 काढला, त्यावेळेस शेवटी तुमच्याकडे दूध राहिलेलं आहे 24 लिटर. शेवटी पाणी जर विचारलं तर शेवटी पाणी राहिलेलं आहे 16 लिटर आणि त्यामधला फरक जर विचारला असता तर त्याच्यामधला फरक आहे 8 लिटर. ठीक आहे, अशा कंडिशनमध्ये हे पण गणित कुठे सॉल्व्ह झालेलं आहे? 10/40 म्हणजे 1/4ला, 1/4 म्हणजे किती? 10/40. म्हणजेच ह्याच्यामध्ये सुद्धा 10 लिटरने हे गणित सॉल्व्ह करतं. आणि तुम्हाला जर ह्या पद्धती वापरायची असेल तर कन्सेप्टने सुद्धा तुम्ही उत्तर काढू शकता. असं काही नाही की कन्सेप्टने उत्तर येत नाही, पण कन्सेप्ट लवकर समजतात, ह्या ट्रिक समजायला थोडंसं किचकट आहेत. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये ते मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. मंथली मेंबरशिपमध्ये अनलिमिटेड टाईम तुम्ही कोणताही व्हिडिओ किती वेळेसही बघू शकता. पण एका महिन्यात तुम्हाला हा कोर्स म्हणजे तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही एका महिन्यातच संपू शकता, नाहीतर तुम्हाला मंथली 59 रुपये पे करावं लागेल. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.